तर बघा मित्रांनो, आज आपल्याला गोळाफेकचा वर्कआउट वगैरे बघायचा आहे. तुमच्या जे कमेंट आता आपण कमेंटवर व्हिडिओ बनवणार होतो, तर ठीक आहे, आपल्याला बघून घ्या. आज नेमकं जे महाराष्ट्रातले बरेच मुलं आहेत त्यांना गोळ्याची तुम्हाला व्हिडिओ YouTubeवर व्हिडिओ बरेच भेटून जातील, पण त्या व्हिडिओमध्ये टायटल असं टाकतात ते की आपल्याला वाटते की हा या व्हिडिओमध्ये काहीतरी माहिती सांगितलेली असते आणि मधात मुळात ते काही राहत नाही. मला एकच म्हणायचं, टायटल लावायची गरज नाही, तुम्हाला काही ना काहीतरी भेटलं पाहिजे. त्या हिशोबाने आपला आजचा व्हिडिओ बनवायचा आहे की तुमचा काही ना काहीतरी फायदा झाला पाहिजे. आपल्याला आपलं गोळ्याचं अंतर बघून घ्या. एकदा मी पावलं मापतो, तुम्हाला प्रॉपर दाखवतो की पावलं मापून की आपल्याला किती पावलं आहेत आणि आपल्याला किती पावलं फेकायचं आहे. या व्हाईट रेषापासून मी मापून घेतो आणि नंतर तुम्हाला मी फेकून दाखवतो. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 आणि ही मित्रांनो 30. म्हणजे बघून घ्या, 30 पावलं भरलेले आहे. आणि तुम्हीच हिसाब लावा, 10 नंबरच्या शूज आहे माझा, 10 नंबरनं 30 पावलं भरलेले आहे. आणि आपल्याला 30 पावलाचा आता गोळा फेकायचा, ते पण जाय. चला करा, रेडी करा, चला. तर बघा, आधी मी तुम्हाला याचा बेसिक जे वर्कआउट आहेत, म्हणजे गोळ्याला तुम्ही आल्या आल्या कधी गोळा उचलला लगेच फेकला तसं करायचं नाही. तुम्हाला आल्या आल्या आधी गोळा नेमका आल्या आल्या तुमचं ग्राउंडवरचं काम ते बघून घ्या. तुमचं ग्राउंडवरचं काय काय काम असलं पाहिजे आपण थोडं बघून घेऊ. ग्राउंडवरचं आपलं काम की आल्या आल्या आपलं गोळा फेकचं ग्राउंडचं काय काम असते. तुम्ही आल्या आल्या गोळ्याला घ्या, गोळ्याला घेतल्यानंतर नॉर्मल थोडं गोळ्याला हातात मुवमेंट घ्या. हातात थोडं या हातात त्या हातावर केल्यामुळं गोळा तुम्हाला असा जड लागणार नाही. त्यानंतर एक दोन वेळेस गोळ्याला म्हणजे कमीत कमी प्रत्येक सेटचे 5-5 सेट करा. मी आता टाइम कमी आहे त्यामुळे तुम्हाला दाखवायलो. स्पीडनं खाली मारा 5-5 वेळेस आणि नंतर थोडी थोडी हे या हिशोबाने अशी हाईट द्या, गोळ्याला हाईट देऊन टाका थोडी, म्हणजे थोडा गोळा हलका वाटेल तुम्हाला. बघा आता आपल्याला जाग्यातून फेकायचं आहे, तर आपण फेकू जाग्यातून, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, जाग्यातून फेकायसाठी तुम्हाला हे गोळा दिसते या हिशोबानं. कोणी तुम्हाला सांगते बोटावर इकडं तिकडं, आम्ही महाराष्ट्रात अशी कोणती स्टेप नाही त्या स्टेपनं आपण फेकू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सांगायलो, गोळा असा धरा, तुमचे बोट या हिशोबानं असे टच करा, याला असं टच करा आणि मानावर लावायचं म्हणजे का मान खांद्यावर टच नाही करायचं, इथं टच नाही करायचं, मानाला फक्त गोळा टच झाला पाहिजे, बाकी ही जागा सगळी खाली असली पाहिजे. तर ठीक आहे, तर आता आपण टाकू.
हे बघून घ्या. आता आपल्याला टाकायचं आहे. तर बघा, मानावर लावला गोळा फिट. ठीक आहे. श्वास आतमध्ये घ्यायचा गोळा टाकताना, आपल्या या पायावर डाऊन जायचं आहे आणि एक लांबवर झटका. आता बघा, झटका देताना मी तुम्ही काय करता, गोळा पकडता आणि बघा, कोणती वस्तू आपण जेव्हा हव्यात फेकतो तेव्हा जमीन तिला आपला बल म्हणजे जेव्हा आपली टाकायची जोपर्यंत जिथपर्यंत आपण टाकलं त्यानंतर पृथ्वी आपलं जोर खाली लावते, तर ते फोर्सनं गोळा खाली खाली खेचले जाते. त्यामुळं कधी पण गोळा टाकताना गोळा या लाईननं न टाकता तुमच्या डोळ्यापासून गोळा या लाईननं गेला पाहिजे, म्हणजे जास्त दूरवर जाऊन पडेल ते. तर ठीक आहे, हे बघून घ्या, या हिशोबानं पकडा, या हिशोबानं. आता मी टाकणार आहोत, बघून घ्या, बघून घ्या. बघा, बघितला तुम्ही? तर बघितला तुम्ही जाग्यातून आपण कसा फेकितला, कसा टाकला ते. आता आपण जाग्यातून दुसऱ्या एका स्टेपनं बघू. बघा, सेम गोळा टाकू आपण अजून एक स्टेपनं, जाग्यातून स्टँडिंग टाकून बघू एक सेम, फक्त थोडी स्टेप चेंज करू आपण. बघा डाऊन. आता हे बघा, जेव्हा आपण या हिशोबाने डाऊन जातो तेव्हा काय करायचं, जेव्हा आपण या साईडला गेलो तेव्हा पूर्ण श्वास आतमध्ये घ्यायचा. आतमध्ये घेतल्यानंतर जेव्हा गोळा टाकायचा आहे तेव्हा आपल्याला गोळ्यासोबत आपला श्वास आणि आवाजासोबत बाहेर फेकायचा आहे. चला ठीक आहे, रेडी. बघा, थांबा, केलं काय? बघा आता तुम्हाला मी स्टेपने सांगतो. आपण दोन जागेतून गोळे फेकले होते, आता आपल्याला स्टेपने फेकायचा आहे. तर माझा गोळा आउट ऑफ जाईल, म्हणजे आउट ऑफच्या रेषेवर पडला की नाही पडला ते तुम्हाला कसं कळणार? त्यासाठी मी कॅमेऱ्याला त्या साईडनं उभं करतो, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की आपला गोळा किती पडला ते. जा त्या साईडनं उभा राहा, म्हणजे कळून जाईल. बघा दिसते का? ठीक आहे. हा, आता म्हणजे तुम्हाला दिसून जाईल गोळा आउट ऑफ पडला की नाही पडला ते. असं नाही कळणार, बरेच जण तुम्हाला तसंच उलट बनवतात, किती पडला काय पडला ते कळत नाही. बघा, असा सरळ घ्यायचा हात वर आहे, गोळा मानाला लावायचा फिट लगे, सेम पोझिशन जे जागेतून फेकतं का तेच मागून पण असा लावायचा आणि एक जोर लांबवर झटका द्यायचा आपल्याला. बघा, रेडी रेडी.
आता बघितलं तुम्ही, दोन स्टेपनं दोन स्टँडिंग गोळे टाकले, एक आपण आपल्या स्टेपनं टाकला. आता आपण एक नवीन स्टेपने टाकू. जे तुम्हाला जे बी चांगली वाटते त्या स्टेपनं तुम्ही गोळा फेका. गोळा मुळात पकडायचा कसं, गोळा या स्टेपनं असाही पकडू शकता, गोळा असाही टाकू शकता तुम्ही, गोळा तुम्ही असाही टाकू शकता. ठीक आहे, जसं तुम्हाला जमते तसा गोळा टाकायचा. ठीक आहे, तर बघा या स्टेपनं आपण गोळा टाकू. यासाठी एक पाय असा पुढे घ्यायचा. मी आधी तुम्हाला स्टेप करून दाखवतो. हे पाय पुढे ठेवायचा, असं या हिशोबाने उभं राहायचं, श्वास पुरा आतमध्ये घ्यायचा, पूर्ण डाऊन जायचं, पूर्ण असं इथे यायचं. इथं आल्यानंतर बॉडीची पोझिशन हीच राहिली पाहिजे, फक्त कमरेतून वाकायचं आणि कमरेतून वाकून तुम्हाला असा एक झटका मारायचा. आणि हाताची पोझिशन, या हाताची पोझिशन सिंगल हात जोरात फिरवायचा आणि याच्या मागे तुमचा गोळ्याचा हात गेला पाहिजे आणि डोळ्यापासून असा नीट गेला पाहिजे, तेव्हा तुमचा गोळा आउट ऑफ जाईल. गोळा बघून घ्या, गोळा पकडला, गोळा पकडला आपण, मानाला लावला, मानाला लावल्यानंतर डाऊन जायचं आणि मारायचा झटका. ठीक आहे, बघून घ्या. रेडी? तर बघा मित्रांनो, तुम्ही सगळ्या स्टेपनं गोळे बघितलेले आहे. आपण मागून दोन गोळे टाकले, पुढून जाग्यातून दोन टाकले गोळे. आता मला जे बी महाराष्ट्रातले लेकरं आहेत भरती करणारे मुलं मुली, मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, जर तुमचा गोळा जात नसेल तर तुम्ही बिनधास्तपणे जे आपलं चॅनल आहे Akashhatkar6755, हे चॅनल तुमच्यासाठीच आहे. तुम्ही कधी पण मला कमेंट वगैरे करू शकता. त्यावर तुम्हाला तुमची जे बी प्रॉब्लेम असेल तुम्ही प्रॉब्लेम मला शेअर करा, मी त्यावर व्हिडिओ बनवाल आणि तुम्हाला त्याचं सोल्युशन देईल. ठीक आहे, बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओ बघा एक बार, मित्रांना तुमच्या शेअर करा आणि लवकरात लवकर मी तुमच्यासाठी एक गोळा फेकचं जे तुम्हाला वर्कआउट वगैरे लागणार आहे त्यासाठी एक व्हिडिओ टाकणार आहे. तर आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवायचं. ठीक आहे, फॉलो करा, शेअर करा, बस. जय हिंद.